मुदखेड तालुक्यातील नागरिकांनी मानले दादाराव पाटील ढगे यांचे आभार. अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेले भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर, भोकर या तिन्ही तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेंना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले असून दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुदखेड तालुक्यातील निवघा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, बोरगाव सीता, पांढरवाडी, शेबोली, चनापूर, वैजापूर पारडी, नागेली, गोबरा तांडा, चनापूर तांडा, आंदवाडी, तिरकसवाडी इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने चाललेले साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रकाश पाटील पवार, निवघा येथील माजी उपसरपंच राजेश पवार, भगवान पवार, सूर्यकांत पवार, नारायण नरडले, एम डी अटकलवाड, दादाराव पाटील पुयड, सरपंच विलास पाटील गव्हाणे, रामचंद्र पाटील शिंदे, भुजंगराव ढगे, जीवन नाईक, गोविंद ढगे, बालाजी पाटील नागेलीकर, आनंद मगरे, मोहन ढगे यांच्यासह मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
उर्दू स्कूल में दादाराव ढगे साहब के जो जिम्मेदारान है, वो यहाँ पर आए थे और उन्होंने हमारे इन बच्चों को, जो हमारे स्कूल में इक्यासी विद्यार्थी हैं, उन सभी बच्चों को उन्होंने कापियां और पेन इस तरह से सभी बच्चों को तकसीम किया है. उनकी ये अ, स्कीम, उनका ये काम सराहनीय है. मैं उस इसकी तारीफ करता हूं कि उन्होंने न सिर्फ हमारे शेंबोली बल्कि इस पूरे अ, मतदार संघ में, इसमें मुदखेड़, भोकर और अर्धापुर, ये तीन तालुके आते हैं, तीन तालुके के सभी स्कूल्स के बच्चों को उन्होंने ये कापियां और पेन तकसीम किया है, जो निहायत ही ज़रूरी है. बच्चों को कापियां ना मिले तो बच्चे लिख नहीं पाते हैं, जिसके नतीजे में बच्चे गैर हाजिर रहते हैं. कलम भी उनको मिला है, पेन भी उनको मिला है, वो बच्चे बहुत खुश है. मैं इनकी इस कोशिश को सराहता हूँ और उन्हें मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने हमारे इन गौर गरीब बच्चों को, जो कापियों से महरूम थे, और ये कापियाँ दी हैं. अ, इसके लिए मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ. Thank you.
त्या गावामध्ये चनापूरमध्ये जे अं, जिल्हा परिषद शाळा आहे, त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील यांच्या वतीने शालेय साहित्य, वही आणि पेन वाटप केलेले आहे. त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया काय?
आज आमच्या या चनापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये आदरणीय आपल्या भोकर मतदारसंघातील दादाराव ढगे पाटील यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना शाई, वही व पेनीचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की आज जे दादाराव पाटील ढगे यांनी जो संकल्प केलेला आहे, तो एकदम आम्हाला योग्य वाटला, कारण प्रत्येक गावामध्ये मागासवर्गीय जनता असते, विद्यार्थी असतात, त्यांना शालेय साहित्य वही पेनीचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने मी चेनापूर वासियाच्या वतीनं दादाराव पाटील ढगे यांचं व जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्याचप्रमाणे दादाराव पाटील ढगे यांची कन्या देखील त्यांच्या पावलावर पाऊल टाकत सामाजिक कार्य करण्यासाठी आपल्या भोकर मतदारसंघातून निवडणूक निव- निवड- निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
कुमारी दामिनी दादाराव ढगे या माऊलीची, दादाराव पाटील यांची कन्या ह्या भोकर मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवण्यास तयार आहेत. आणि एक मी माझ्या गावच्या माजी सरपंच आणि काँग्रेस तालुका ओबीसी सेलचा अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो की जे आमची ताई संकल्प केला की यावेळेस मी आमदार होईल आणि सर्व जनतेची सेवा करीन, यामागे आमच्या गावच्या वतीनं आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे भोकर मतदारसंघाच्या वतीनंच सर्वांना माझ्या ताईंना आमचा पाठिंबा राहील असं मी सांगतो.
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आज आपल्या इथे नागेली येथे दादाराव पाटील ढगे हे आपल्या तीन तालुक्यामध्ये ते शालेय मुलांना हे जे वाटप वह्या पेनीचं हे उपकार उपक्रम अतिशय चांगलं आहे. त्यांनी जे हातामध्ये जे काम घेतलेलं हे उत्तम, म्हणजे लेकराच्या भविष्यासाठी हे उत्तम चांगलं काम आहे. मागे वाटल्या होत्या पण थोडा ब्रेक झाला त्यांना. तर आता हे उपक्रम दादाराव पाटील ढगे यांनी आपल्या भोकर मतदारसंघामध्ये हे काम अतिशय उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
आगामी निवडणूकमध्ये दामिनीताई ढगे हे उभं राहणार आहे, त्या संदर्भात आपली काय
नाही, असले कामं जर चांगले जर कामं केले ना ते बरोबर उमेदवार आपला निश्चितपणे विजय होईल, हे मी काँग्रेसतर्फे उपाध्यक्ष म्हणून मी बोलतो.
यापूर्वी देखील दादाराव पाटील ढगे यांनी जे की निराधार विधवा महिलांना म्हणजे पाच हजार सोडी केले, त्याबद्दल काय?
हो ना, बरेचसे त्यांनी त्यांनी सामाजिक काम आताच नाही, बरेच वर्षापासून एक ते काम सामाजिक करतात आणि केलेले हातात पुढे पुढे बी करणार आहेत.